महाभारत युद्धाच्या वेळी लाखो सैनिकांचं जेवण कोण आणि कसे बनवत असे? एक अद्भुत कथा. कुरुक्षेत्र, अनंत मैदान. वाऱ्याने धुळीच्या लाटा उसळत होत्या आणि त्या धुळीत मिसळले होते रक्ताचे आणि घामाचे वास. जगात कधीच न झालेलं असं युद्ध सुरू होणार होतं. एका बाजूला धर्माचा झेंडा घेऊन पांडव उभे होते, तर दुसऱ्या बाजूला कौरवांची विशाळ सेना. लाखो सैनिक, हजारो रथ, हत्ती, घोडे, धनुष्यबाण आणि तलवारींची चमक. पण या सर्वांच्या मागे एक गोष्ट होती जी क्वचितच कोणाला आठवते. या सर्व सैन्याचं अन्न, त्यांचे रोजचे भोजन, त्यांच्या शरीराला ऊर्जा देणारा तो साधा पण अपरिहार्य घटक. जगाला कदाचित वाटेल की युद्ध म्हणजे फक्त तलवारींचा आवाज आणि रणशिंगाचा नाद, पण खरं युद्धयज्ञ चालवण्यासाठी लाखो लोकांच्या पोटाची काळजी घेणं ही सुद्धा एक मोठी तपश्चर्याच होती. त्या काळात न आधुनिक स्वयंपाकघर होतं, न यंत्रणा, पण व्यवस्था अशी होती की हजारो लोक रोज सकाळी तृप्त पोटी लढायला तयार असत. कुरुक्षेत्राच्या सीमेवर पांडव आणि कौरव दोघांच्याही छावण्या वेगवेगळ्या प्रदेशात पसरलेल्या होत्या. पांडवांच्या छावणीत सर्व काही सुयोजित होतं. श्रीकृष्ण स्वतः त्या व्यवस्थेवर लक्ष ठेवत होते. एका सकाळी युद्ध सुरू होण्याच्या काही दिवस आधी श्रीकृष्ण छावणीत फिरत होते. त्यांनी पाहिलं, मोठमोठे भांडी आगीत तापत होते, सुगंध पसरला होता आणि हजारो स्वयंपाकी कामात मग्न होते. श्रीकृष्ण हसत म्हणाले, धर्मराज, युद्धात विजय मिळवायचा असेल तर आधी पोटं भरली पाहिजेत. भुकेला योद्धा जितका दुर्बल असतो तितका कुणी नाही. धर्मराज युधिष्ठिर हसले, म्हणजे माधवा, तुम्हीही आता भोजन युद्धावर लक्ष ठेवता का? श्रीकृष्ण म्हणाले, युद्ध फक्त रणांगणात नाही होत युधिष्ठिरा. हे जे शेकडो भांडी उकळत आहेत, इथेही एक यज्ञच सुरू आहे आणि या यज्ञाचा यजमान आहे तो भगीरथ नावाचा एक साधा पण विलक्षण स्वयंपाकी. त्या नावाचा उल्लेख होताच जवळ उभा असलेला एक वृद्ध पण तेजस्वी माणूस पुढे आला. अंगावर साधा कपडा, चेहऱ्यावर तृप्त स्मित, डोळ्यात एक विलक्षण शांतता. तोच भगीरथ. त्याने नम्रतेने नमस्कार केला. श्रीकृष्ण म्हणाले, हा मनुष्य या संपूर्ण पांडवसेनेचं अन्न बनवतो. त्याचं कार्य हे या युद्धाचं मौन आधारस्तंभ आहे. भगीरथ शांत आवाजात म्हणाला, प्रभू, माझं काम स्वयंपाक नाही, हे माझं साधन आहे. मी दररोज हजारो सैनिकांच्या पोटात तृप्ती देतो, त्यातच माझं देवदर्शन आहे. श्रीकृष्णाच्या डोळ्यात एक चमक आली. योग्य बोललास भगीरथा. जो भुकेल्याला अन्न देतो तो माझ्याच स्वरूपात कार्य करतो. त्या रात्री पांडव छावणीत आकाशात असंख्य दिवे लुकलुकत होते. दूरवर लोखंडी भांड्यातून निघणाऱ्या वाफा वाऱ्याबरोबर मिसळत होत्या. 10,000 स्वयंपाकी वेगवेगळ्या विभागात विभागले गेले होते. कुणी धान्य स्वच्छ करत होते, कुणी पाण्याची व्यवस्था बघत होते, कुणी भाज्या चिरत होते.
शेकडो मोठमोठ्या हांड्यांमध्ये तांदूळ उकळत होते. भगीरथ सर्वत्र फिरून लक्ष ठेवत होता. तो कोणत्या प्रमाणात धान्य वापरायचं, कोणत्या वेळी कोणत्या सैनिक दलासाठी अन्न पाठवायचं, सगळं त्याच्या मनात एकदम स्पष्ट होतं. प्रत्येक तुकडीला वेगळी वेळ होती. काही दल पहाटे युद्धावर निघायची, काही दुपारी, काही रात्री विश्रांतीसाठी परतायची. त्यांच्या गरजेनुसार अन्न तयार होई. एके दिवशी भीम त्या स्वयंपाकशाळेत आला. त्याला सुगंधाने भूक लागली होती. तो हसत म्हणाला, "अरे भगीरथा, हे काय? तुझ्या हांड्यात तर पर्वता इतकं अन्न उकळतंय." भगीरथ नम्रतेने म्हणाला, "भीमसेन, या हांड्यातील अन्न फक्त धान्य नाही, हे तर तुमच्या विजयाचं इंधन आहे." भीम म्हणाला, "बरोबर आहे, पण जर कौरवांच्या छावणीत अन्न संपलं तर काय?" भगीरथ हसत म्हणाला, "जो धर्माच्या बाजूने असतो त्याचं अन्न कधी संपत नाही." असं म्हणत तो पुन्हा आपल्या कामात मग्न झाला. त्याच्या हातात एक विचित्र वेग होता, जणू देवताच त्याच्या हातून कार्य करवून घेत होत्या. त्याचं गुपित काय हे कोणी विचारायचं धाडस करीत नव्हतं, पण श्रीकृष्णाला सर्व माहीत होतं. एकदा अर्जुनाने श्रीकृष्णाला विचारलं, "केशवा, हे भगीरथ एवढं कसं करतं? दररोज लाखो लोकांचं अन्न आणि तरीही अन्न कधी कमी पडत नाही." श्रीकृष्ण मंद हसले, "अर्जुना, तो स्वतः काही करत नाही. तो तर माझ्या भक्तिभावाने कार्य करतो. प्रत्येक सकाळी तो अग्निदेवाला नमस्कार करून म्हणतो की, हे अग्निदेवा, या युद्धातील प्रत्येक योद्ध्याला तुमच्या तेजाने उष्णता आणि माझ्या अन्नाने शक्ती लाभो. आणि मग तो कामाला लागतो. त्या भक्तीमुळेच त्याचं अन्न कधी वाया जात नाही, न संपत." असं म्हणत श्रीकृष्ण थोडे शांत झाले. "अर्जुना, तुला माहीत आहे का, हेच कार्य देवतांना सर्वात प्रिय असतं, निस्वार्थ सेवा." दररोज पहाटे भगीरथ उठत असे, स्नान करीत असे, ध्यान करीत असे आणि मग आग पेटवीत असे. त्याचं स्वयंपाकघर म्हणजेच एक यज्ञकुंड होतं. जेवण बनवताना तो सतत भगवन्नाम घेत असे. भांडे ढवळताना तो म्हणत असे, "गोविंदाय नमहा, वासुदेवाय नमहा." त्या मंत्रांच्या स्पंदनाने जणू अन्नातच ऊर्जा उतरलेली असे. जेव्हा सैनिक ते अन्न खात, तेव्हा त्यांना केवळ पोषणच नव्हे, तर एक नवी शक्ती मिळत असे, मनाची आणि शरीराची. युद्ध सुरू झालं. रणशिंग वाजलं, भाल्यांची टोकं चमकली, तलवारी उडाल्या. पण प्रत्येक संध्याकाळी जेव्हा सैनिक थकलेले, रक्ताने माखलेले छावणीत परत येत, तेव्हा त्यांना एका गोष्टीची खात्री असायची की भगीरथचं अन्न तयार असेल. जसे ते ताट घेत, गरम तांदूळ, मूगडाळीची खिचडी, साजूक तुपाचा सुगंध त्यांना जिवंतपणाची जाणीव देत असे. काही सैनिक म्हणत की हे अन्न खाल्लं की जणू आईच्या हातचा स्वाद आठवतो, तर काही म्हणत की हा स्वाद म्हणजे विजयाचा आशीर्वादच आहे. दुसऱ्या बाजूला कौरव छावणीत मात्र अशी भक्तिभावाची व्यवस्था नव्हती.
त्यांचे स्वयंपाकी युद्धातल्या भयाने थकलेले, घाईघाईत काम करणारे. अनेकदा अन्न कमी पडत असे. कधी नाशवंत वस्तू वाया जात असत, तर कधी जेवण थंड पडत असे. दुर्योधनाला राग येई. तो म्हणे, असं युद्ध जिंकता येईल का? आमच्या सैनिकांच्या पोटात अर्धवट अन्न आहे आणि पांडवांच्या छावणीत तुपाचा सुगंध दरवळतो. कर्ण शांतपणे म्हणे, दुर्योधन, जिथे धर्म आहे तिथे अन्नही आहे, कारण तेच देवाचं वरदान आहे. दिवस गेले. युद्धाच्या मध्यभागी एकदा भगीरथ आजारी पडला. त्याला ताप आला, शरीर थरथरत होतं, पण त्याने विश्रांती घेतली नाही. माझं काम थांबू नये, तो म्हणाला. जर आज मी झोपलो तर हजारो सैनिक उपाशी राहतील. श्रीकृष्ण स्वतः त्याच्याकडे आले आणि म्हणाले, भगीरथा, तू खूप केलंस, आता विश्रांती घे. पण भगीरथ म्हणाला, प्रभू, मला एक दिवस जरी कमी पडला तर माझं साधन अपूर्ण राहील. तुम्हीच मला शक्ती द्या. श्रीकृष्णाने आपल्या करकमलाने त्याच्या कपाळावर हात ठेवला. क्षणात भगीरथ शांत झोपला. दुसऱ्या दिवशी तो पुन्हा कामावर उभा होता, जणू काल काहीच झालं नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावर तेज अधिक वाढलं होतं. काही सैनिकांनी पाहिलं की त्या दिवशी त्याच्या आजूबाजूला एक मंद प्रकाश पसरत होता, जणू देवताच त्याच्या हातून कार्य करत होत्या. महायुद्ध संपलं. कुरुक्षेत्रावर शांतता पसरली. असंख्य योद्धे पडले. पांडव विजयी झाले, पण मनं थकलेली होती. एके संध्याकाळी धर्मराज युधिष्ठिर श्रीकृष्णासमोर म्हणाले, माधवा, युद्ध तर जिंकलो, पण किती जीव गेले, किती पापाचं ओझं ह्या भूमीवर आलं. श्रीकृष्ण म्हणाले, युधिष्ठिरा, या युद्धाने जे नाश घडवलं त्याचं शुद्धीकरण एका साध्या माणसाच्या कार्याने झालं आहे. तुला माहीत आहे का, तो भगीरथ आज संन्याशी झाला आहे. युद्ध संपल्याच्या रात्री त्याने अन्नाचं शेवटचं भांडं शिजवलं आणि म्हणाला की आता माझं कार्य पूर्ण झालं आहे. मग तो गायब झाला. युधिष्ठिर आणि भीम दोघेही त्या ठिकाणी गेले जिथे तो स्वयंपाक करीत होता. जमिनीवर राखेचा हलका थर होता आणि हवेत अजूनही साजूक तुपाचा मंद सुगंध होता. अर्जुनाने हळूवार आवाजात म्हटलं, तो मनुष्य नव्हता, तो देव होता. श्रीकृष्ण दूर क्षितिजाकडे पाहत म्हणाले, जो मनुष्य निस्वार्थ भावाने सेवा करतो त्यातच देवत्व असतं. भगीरथ हा या युद्धाचा खरा तपस्वी होता. त्याचं अन्न म्हणजे यज्ञातील आहुती होती. त्या आहुतीनेच या युद्धात धर्म जिवंत राहिला. श्रीकृष्ण म्हणाले होते की युद्ध जिंकणारा तो नाही जो शत्रूला हरवतो. युद्ध जिंकणारा तो असतो जो भुकेल्याला अन्न देतो, कारण तेच खरे कर्म आहे आणि त्या कर्मातच मोक्ष आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.